Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. थोडंफार स्थानिक पातळीवर काही वाद असू शकतात, पण त्याचा परिणाम महायुतीवर होणार नाही असं आदिती तटकरे बोलले आहेत. त्या काय बोलल्यात ते पाहूयात.
याआधी मुदतवाढ दिलेली ऑगस्टपर्यंत, वाटतं अजून मुदतवाढ द्यावी लागेल, कारण खूप मोठ्या प्रमाणात योजनेला प्रतिसाद मिळतोय. तर
साधारणपणे जर आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यातली जी नोंदणी आहे ही एक जुलैपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंत आहे. एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जर आम्ही बघितलं तर एक कोटी चाळीस लक्षापेक्षा जास्ती अर्ज आले. ऑगस्ट महिन्याची जी अर्जांची स्क्रुटिनी आहे ही आम्ही लवकरच सुरू करत आहोत. त्यामुळे तो जर दोन्ही आकडा आम्ही घेतला तर तो दोन कोटीपेक्षा साधारणपणे वरती जाईल. आणि आम्ही विभाग म्हणून किंवा महाराष्ट्र शासन म्हणून जो अंदाज काढलेला आहे तो अडीच कोटी लाभार्थी हे या योजनेमध्ये असतील असा अंदाज त्या ठिकाणी काढलेला आहे. एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू असणारच आहे. आम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत जे लाभार्थी आहेत यांना पहिलं प्राधान्य देऊन त्यांना जुलै आणि ऑगस्टच्या दोन्ही महिन्याचा लाभ हा वितरित करायला आपण सुरुवात केलेली आहे. आणखीन ऑगस्ट महिन्याची स्क्रुटिनी झाल्यानंतर पुन्हा एकदा जे काही लाभार्थी असतील तेही लाखोंच्या संख्येमध्ये असतील, त्यांना सुद्धा लवकरात लवकर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ठिकाणी
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मेळाव्याला तुफान प्रतिसाद मिळतोय. मात्र काल अजितदादांच्या कुठेतरी ताफ्याला काळे झेंडे भाजपच्या नेत्या आशा भोसले यांनी दाखवले. काय वाटतं, एकंदरीत भेदभाव आहे का? आज महेंद्र थोरवेंनी सुद्धा टीका केलेली आहे तटकरेंवरती.
जुन्नरमध्ये जुन्नरमध्ये हा कार्यक्रम काल झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमातल्या स्थानिक जी काही बैठक आहे किंवा काही राजकीय वाद असतील, काही मतभेद असतील, यातून त्यांनी त्या ठिकाणी जे काही आंदोलन असेल ते केलं. पण आम्ही काल साताऱ्याला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, मी असेल, आणखीन तिथले लोकप्रतिनिधी, आम्ही सगळेच सहभागी झालो. मोठ्या पद्धतीनं उत्साहात तो कार्यक्रम झाला. जुन्नरमध्ये सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अंतर्गत जो संवाद सत्र दादांचं झालं त्यालाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यामुळे महायुती ही निश्चितपणाने आमची चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. थोडंफार स्थानिक पातळीवर काही मतभेद असू शकतात, पण त्याचा परिणाम महायुतीवर किंवा कुठल्याही निवडणुकांवर होणार नाही याची दक्षता आमचे तिन्ही मुख्य नेतृत्व घेतात.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.